म्यानमारमध्ये मोठ्या प्रमाणात भूकंप झाला आहे. याची तीव्रता ही सात पॉईंट सात इतकी होती. त्यातून याचा झटका थायलंडलाही बसला आहे. बँकॉकमध्ये याने मोठे नुकसान झाले. इमारती हादरल्या, गाडी खेळण्याप्रमाणे हलू लागल्या, जमीन थरथरू लागली आणि लोकही सैरावैरा पळू लागले. काल म्हणजे शुक्रवारी अठ्ठावीस मार्च रोजी हा भूकंपाचा तीव्र झटका सकाळी नागरिकांना बसला. यावेळी जवळपास एक हजार लोक मृत्युमुखी पावलेत असं कळतंय. शुक्रवारी म्यानमारमध्ये झालेल्या शक्तिशाली भूकंपात एक हजारहून अधिक लोकांचा मृत्यू झालाय आणि दोन हजारहून अधिक लोक जखमी झाले आहेत असे वृत्त आहे. या आकड्यांमध्ये बदल होऊ शकतो. याचे वृत्त टाइम्स नाऊने दिले आहे. म्यानमारचे जंटा प्रमुख मिन आंग होईंग यांनी राज्य प्रसारक एम आर टी व्हीवरील दूरचित्रवाणी भाषणात आपत्तीची तीव्रता सांगितली. मी मदत कार्यासाठी आंतरराष्ट्रीय मदतीची विनंती केली आहे आणि ए एच ए सेंटर आणि भारताकडून काही मदतीची ऑफर मंजूर केली आहे असे त्यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी म्यानमार व थायलंडमध्ये झालेल्या भूकंपामुळे उद्भवलेल्या परिस्थितीबाबत चिंता व्यक्त केली. ते म्हणाले, अडचणीच्या प्रसंगी भारत या दोन्ही देशांच्या बरोबर उभा आहे. दोन्ही देशांना लागेल ती मदत करण्यास भारत तयार आहे. या भूकंपाची तीव्रता इतकी होती की म्यानमारच्या शेजारील राष्ट्रांमध्ये धक्के जाणवले. बांगलादेश, लाओस, चीन व भारतातही हे धक्के जाणवले. भारतात मणिपूर व पश्चिम बंगालमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले. सुदैवाने भारतात या भूकंपामुळे कुठलीही जीवितहानी झालेली नाही.